सर्वांना जय हिंद. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या बीड जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने बीड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की मतदान केंद्रावर शंभर मीटरचे परिसरात कोणतेही आक्षेपार्ह जसे की मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे जवळ बाळगणे, घोषणा देणे, प्रचार करणे, निवडणूक चिन्ह जवळ बाळगणे अशा प्रकारचे वर्तन करू नये. मतदान केंद्रापासून दोनशे मीटर अंतरावर उमेदवाराचा एकच मंडप राहील आणि उमेदवाराचे दोन प्रतिनिधी उपस्थित राहतील. मतदान केंद्राचे शंभर मीटर परिसरातील घरे, दुकाने, स्टॉल्स येथे नागरिकांनी अनावश्यकपणे गर्दी करून मतदान प्रक्रियेत व्यत्यय आणल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मतदानाच्या दिवशी मतदारांची वाहनातून वाहतूक करता येणार नाही, असे केल्यास आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी निर्भयपणे आपला लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यास हातभार लावावा. बीड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्वांना शुभेच्छा.